मित्रांनो, कोर्ट मॅरेज म्हणजे कायदेशीररित्या विवाह करण्याची एक सोपी आणि पारदर्शक प्रक्रिया. पण ही प्रक्रिया करताना काही महत्त्वाच्या बाबींची काळजी घेणं गरजेचं आहे, जसं की कागदपत्रांची पूर्तता, योग्य वकिलाचा सल्ला असेल किंवा जबाबदाऱ्या आणि कायदेशीर परिणाम असतील. आपण आजच्या व्हिडिओमध्ये कोर्ट मॅरेज करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी याची सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर जाणून घेऊयात या संपूर्ण प्रक्रियेबद्दल. सगळ्यात पहिल्यांदा पाहूयात की कोर्ट मॅरेज म्हणजे काय. स्पेशल मॅरेज ऍक्ट 1954 या अंतर्गत कायदेशीररित्या विवाह नोंदणी करण्याची प्रक्रिया म्हणजेच कोर्ट मॅरेज. ही प्रक्रिया प्रामुख्यानं अशा व्यक्तींसाठी असते ज्यांना वेगवेगळ्या धर्मांचे असले तरी विवाह करायचा आहे, त्यांच्या किंवा त्यांच्या कुटुंबानं विवाहाला संमती दिली नसेल आणि तरी त्यांना विवाह करायचा आहे किंवा कोणत्याही धार्मिक विधीशिवाय विवाह नोंदणी करायची आहे, अशा सगळ्या व्यक्तींसाठी कोर्ट मॅरेज ही प्रक्रिया आहे. हा विवाह भारत सरकारच्या मॅरेज रजिस्टर ऑफिसमध्ये केला जातो आणि त्याला संपूर्ण कायदेशीर मान्यता प्राप्त असते. पण कोर्ट मॅरेज करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी तपासून पाहणं आवश्यक असतं. तर यासाठी लागते ती वयाची अट. वराचं वय हे 21 वर्ष तर वधूचं वय हे 18 वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरं महत्वाचं असते ती म्हणजे वैवाहिक स्थिती. विवाह करणारे दोघेही हे अविवाहित असणं गरजेचं आहे. त्यानंतर घटस्फोटित किंवा विधवा किंवा विधुर असतील तर त्यांचे कायदेशीर पुरावे द्यावे लागतील. त्यानंतर सर्व आवश्यक कागदपत्र हे आधीपासून तयार ठेवावेत, जेणेकरून कोणत्याही अडचणी येणार नाहीत. त्यानंतर या कोर्ट मॅरेजसाठी 3 प्रौढ साक्षीदारांची आवश्यकता असते. त्यांना त्यांचं ओळखपत्र आणि सही करावी लागते. या कोर्ट मॅरेजसाठी अर्ज दिल्यानंतर 30 दिवसांचा नोटीस कालावधी असतो. या कालावधीत कोणत्याही व्यक्तीला आक्षेप असल्यास तो नोंदवता येतो. त्यानंतर महत्वाचं असतं ते म्हणजे विवाहाच्या ठिकाणाची अट. नवरा किंवा नवरी यापैकी एकाचा शेवटच्या 30 दिवसांचा पत्ता मॅरेज रजिस्टर ऑफिसच्या कार्यक्षेत्रात असावा. तसेच या कोर्ट मॅरेजसाठी काही कागदपत्र आवश्यक असतात. पहिलं म्हणजे वधूवरांचं जन्मतारीख प्रमाणपत्र, त्यानंतर ओळखपत्र, ओळखपत्रामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स. त्यानंतर रहिवासी पुरावा लागतो. रहिवासी दाखला असेल, लाईट बिल असेल, रेशन कार्ड असेल याची गरज असते. तसेच पासपोर्ट साईजचे 6 पासपोर्ट साईजचे फोटो गरजेचे आहेत. आणि जर का अविवाहित असल्यास त्याचं अफिडेव्हिट, शपथपत्र लागतं. आणि जर घटस्फोटित असेल तर घटस्फोटाचं प्रमाणपत्र, जर विधवा किंवा विधुर असेल तर मृत्यू प्रमाणपत्र आणि 3 साक्षीदारांचं ओळखपत्र आणि फोटो आवश्यक असतं. त्याचप्रमाणे या कागदपत्रांमध्ये कोणतीही चूक असू नये, अन्यथा विवाह प्रक्रिया ही रखडू शकते. सर्व कागदपत्रांच्या स्वाक्षरी केलेल्या झेरॉक्स प्रती ह्या मॅरेज रजिस्ट्रारकडे जमा कराव्यात. आता पाहूयात या कोर्ट मॅरेजची संपूर्ण प्रक्रिया.
त्यामध्ये पहिली स्टेप असते ती अर्ज दाखल करायची. मॅरेज रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन विवाहाची नोटीस द्यावी लागते. त्यासाठी वधू आणि वर आणि साक्षीदारांनी स्वाक्षरी केलेला अर्ज द्यावा लागतो. त्यानंतर दुसरी स्टेप म्हणजे 30 दिवसांची नोटीस. अर्ज दिल्यानंतर विवाहाची नोटीस मॅरेज रजिस्टर कार्यालयात लावली जाते. या 30 दिवसात जर कोणता आक्षेप नसेल तर पुढील प्रक्रिया सुरू होते. तिसरी स्टेप म्हणजे विवाह नोंदणी आणि प्रतिज्ञा. नोटीस कालावधी पूर्ण झाल्यानंतर विवाहाचा अंतिम सोहळा मॅरेज रजिस्टर ऑफिसमध्ये होऊ शकतो. दोघांनी एकमेकांसोबत विवाहाच्या प्रतिज्ञा घेतल्या की हा विवाह कायदेशीर ठरतो. त्यानंतर चौथी स्टेप म्हणजे विवाह प्रमाणपत्र. विवाहाच्या साक्षीदारांसमोर रजिस्ट्रार विवाहाची नोंदणी करतो. विवाह नोंदणीनंतर कोर्ट मॅरेज सर्टिफिकेट दिलं जातं. आता पाहूयात की कोर्ट मॅरेज करताना कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत. अर्धवट कागदपत्रांसह अर्ज करू नका. सर्व कागदपत्र ही पूर्ण असल्याची खात्री करून घ्या. दुसरं म्हणजे चुकीची माहिती दिल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते, त्यामुळे खोट्या माहितीसह अर्ज करू नका. तिसरं म्हणजे अनेक वेळा साक्षीदार वेळेवर उपलब्ध नसतात, त्यामुळे ते आधीच निश्चित करा आणि साक्षीदार तयार ठेवा. त्यानंतर कुटुंबाची संमती नसल्यास त्यांना माहिती द्या. जरी कोर्ट मॅरेजसाठी पालकांची परवानगी आवश्यक नसली तरी नंतरच्या अडचणी टाळण्यासाठी ते माहिती देणं आवश्यक असतं. आणि जर ही सर्व प्रक्रिया व्यवस्थित पूर्ण केली नाही तर लग्नाची तारीख पुढे ढकलली जाऊ शकते. तर मित्रांनो, जर तुम्ही कोर्ट मॅरेज करण्याचा विचार करत असाल तर योग्य कायदेशीर प्रक्रिया समजून घेणं आवश्यक आहे. या संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास कायदेशीर तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.